Audio Jungle.
Ayurveda, आयुर्वेदिक चिकित्सा प्रणाली ही आज आज नाही तर अनेक युगापासून चालत आलेली आहे. आयुर्वेदावरती उपचार हे आज आपण आजचे नाही तर अगोदरपासून बघत आहोत. त्याचबरोबर आपण बघत आहोत की आयुर्वेदिक हे किती पुढे जात आहे. आयुर्वेदिक बद्दल आपल्या बरेच जणांना माहिती आहे, पण त्याचबरोबर अनेक लोकांना याचे गैरसमज देखील आहेत असंही वाटत आहे. हेच गैरसमज आज आपण दूर करणार आहोत. आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला सांगू इच्छिते की आयुर्वेदिक जे आहे ते आपल्या फक्त शरीरावरच नाही तर शरीराच्या आतमध्ये जे काही आपले आजार उद्भवत असतात तर ते आजार आपले दूर दूर होत असतात आयुर्वेदाने. आयुर्वेदाचे आणखीन काय काय फायदे आहेत, आयुर्वेदावरती आणखीन आपण कशा प्रकारे उपचार मिळवू शकतो. GM news मध्ये मी नेहा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी आलेली आहे श्री विश्वस्वामी आयुर्वेदिक चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र मेहकर येथे. गेली 4 वर्ष झाली आहे तिथले जे संचालक आहेत ते डॉक्टर निलेशजी निकम सर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. 4 वर्षांपासून मेहकरमध्ये ते आयुर्वेदावरती उपचार करीत असतात. आयुर्वेदावरती जे काही आजार आपण बघत आहोत, अनेक आजार जे आहेत ते ग्रसित, तर आयुर्वेदिक ने अनेक आजारांवरती उपचार होतोच, पण त्याचबरोबर मुळात त्यांची स्पेशालिटी नेमकी काय आहे, ते कशावरती उपचार करतात, याही बद्दल आज आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. सर्वात आधी डॉक्टर निलेशजी निकम सरांचं आपल्या चॅनलमध्ये आपण स्वागत करूया. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या GM news मध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश निकम. सर्वप्रथम मी माझं इंट्रोडक्शन देतो.
बिलकुल.
माझं जे UG आहे BMS जे नांदेडला झालंय, गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेडला. त्यानंतर MDचं जे शिक्षण आहे ते कोल्हापूरला झालंय. त्यानंतर माझं जे पदव्युत्तर शिक्षण झाल्यानंतर मी डॉक्टर समीर जमदग्नी सरांकडे जवळपास 2 वर्ष आयुर्वेदाचा अभ्यास केला. त्यानंतर जवळपास आता 4 वर्षापासून मी इथे मेहकरला प्युअर आयुर्वेद प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. तर सर्वप्रथम म्हणजे अगोदर मला BMSला असताना आयुर्वेद प्रॅक्टिसची एवढी इच्छा नव्हती अगोदर. केव्हाही पहिल्यांदा मार्क्स CET दिली, त्यात मार्क्स वगैरे छान आले. त्यानंतर BMS ला ॲडमिशन घेतलं. BMS ला जनरल प्रॅक्टिसच्या हिशोबानंच ॲडमिशन घेतलं होतं. पण त्यानंतर मी जेव्हा नांदेडला प्रॅक्टिस म्हणजे BMS ला ॲडमिशन घेतली, त्यानंतर सेकंड इयरला जेव्हा मला टॉन्सिलचा पण त्रास होता, तर त्यात मला माझे जे सिनियर आहेत एक, तर त्यांनी मला माझे त्यावेळेस अग्निकर्म विद्धकर्म प्रॅक्टिस करणारे डॉक्टर चंद्रकुमार देशमुख सर नांदेडलाच प्रॅक्टिस करायचे, तर त्यांच्याकडे ते घेऊन गेले आणि त्यांनी मला अक्षरशः 1.5-2 महिन्यात माझे टॉन्सिल्स पूर्ण बरे झाले. म्हणजे आतापर्यंत मला जवळपास 10 ते 12 वर्षामध्ये टॉन्सिलचा काहीच त्रास नाही.
नाही. अरे वा.
आणि त्यानंतर मग मी तिथेच असलेले डॉक्टर अमृतवाड सर यांच्याकडे जवळपास 2 वर्ष थांबलो. जवळपास 3 ते 4 वर्ष मी माझ्या UG लाईफमध्ये आयुर्वेदाचा तिथे अभ्यास केला आणि त्यानंतर मग मला थोडीशी रुची निर्माण झाल्यानंतर आयुर्वेदात मी डॉक्टर समीर गोविंद जमदाग्नी सर, जे की पुण्याला प्रॅक्टिस करतात, त्यांच्याकडे मग शिक्षणासाठी गेलो. तर त्यांच्याकडे रोजचे 100-150 पेशंट होतात पुण्याला आणि त्यात वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट पाहायला भेटतात सरांकडे.
वेगवेगळे आजार असलेले.
वेगवेगळे आजार असलेले पाहायला भेटतात. आणि सरांची जवळपास आता 35 वर्षापासून प्रॅक्टिस आहे. तर सर असे म्हणतात की माझी 35 वर्षाची प्रॅक्टिस आणि तुमचे आता इथून पुढचे वर्ष, म्हणजे ही टोटल तुमची प्रॅक्टिस होते. म्हणजे सरांचे 35 आणि माझी 4 अशी टोटल आता 39 वर्षाची प्रॅक्टिस आमची झालेली आहे.
झालेली आहे. छान.
आतापर्यंत.
अनुभव आलेले आहेत.
अनुभव आलेले आहेत.
समजायला पाहिजे.
तर सरांकडे असताना जवळपास 1.5-2 वर्षात मी डेली समजा आपण 100 जरी पकडले तरी जवळपास 25-30 हजारापर्यंत पेशंट तर नक्कीच बघितले. त्यात वेगवेगळे आजार आहेत, जसे सियाटिका आहे, त्यात मानेचे आजार, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस, आमवात, नंतर बाकीचे त्वचा विकार पण सरांकडे भरपूर कव्हर झालेत. काही काही ल्युकेमियाचे जे आजार आहेत सरांकडे असताना, कॅन्सरचे, तर ते पण बरेच पेशंट सरांकडे असताना कव्हर होताना मी बघितले स्वतः डोळ्यात बघितले.
स्वतः बघितलेले आहेत, बिलकुल.
जवळपास 2-2 महिन्यामध्ये सरांनी ल्युकेमियाचे पेशंट बरे केलेत. तर तो सगळा अनुभव म्हणजे एक थोडीशी शिदोरी तिकडून घेऊन आलो होतो. आणि त्यानंतर आता इथे प्रॅक्टिस करत असताना माझा तरी जास्त फोकस सध्या मणक्याचे आजार, आपले टोंगळ्याचे आजार जास्त करून आणि सियाटिका. सियाटिका या जो आजार आहे, जो की L3 L5 मध्ये जी सियाटिका नर्व असते, ती जी बल्ज तयार होतो आपल्या बोनमध्ये, म्हणजे सूज तयार होते, त्यानं तो नर्व कॉम्प्रेस होते. म्हणजे नर्व कॉम्प्रेशन ती सियाटिका जी आहे ती डेव्हलप होते आणि डेव्हलप झाल्यानंतर त्याचा तो त्रास आहे तो चालू होतो. म्हणजे कमरेपासून ते पायाच्या टाचेपर्यंत तो हा त्रास रुग्णांना जाणवतो. म्हणजे पायाला त्यावेळेस तुंबडी लागते. माझ्या प्रॅक्टिसमध्ये असताना मी असे 4 ते 5 असे लक्षणं वेगळे असे बघितलेत की काही काही पेशंटच्या चेहऱ्यावर सकाळी सकाळी धोधरते, सूज येते चेहऱ्यावर. त्यानंतर रात्रीला लघवीला 2 ते 3 वेळेस पेशंटला जावं लागतं नर्व कॉम्प्रेशनमुळं.
जावं लागतं, बरोबर.
त्यानंतर पेशंटला तुंबडी तर लागतेच, पायाला मुंग्या येतात सतत अधूनमधून. तर हे असे सियाटिका नर्व कॉम्प्रेशन असलेले आतापर्यंत जवळपास 3-3.5 हजार पेशंट कव्हर झालेत. आणि त्यावर एक फॉर्म्युलाच माझा तयार झालाय सियाटिका नर्वचा.
आणि चांगले अनुभव तुम्हाला तिकडनं घेऊन आल्यानंतर इथे तुम्हाला चांगली प्रॅक्टिस करायला मिळाली. जे तुम्ही आजार सांगितलेले आहे, या आजारावरती इथे उपचार होतोच, पण त्यांना लागणारे जे काही सुविधा असतात, आता आयुर्वेदामध्ये पंचकर्माला फार महत्व आहे, विशेष चिकित्सा त्याच्यामध्ये केली जाते. तर याला लागणाऱ्या काय काय सुविधा आपण लोकांना प्रदान करीत आहात मेहकरवासियांना?
अच्छा, आता सर, सध्या तरी माझ्याकडे येणारे जे कोणतेही आयुर्वेद प्रॅक्टिस करणं सर्वात सुरुवातीला येणारे सांधेवाताचे, मणक्याचे, वाताचे आजार हे येतात. आता सियाटिका नर्व असो, जॉईंट चे कोणतेही आजार असो, त्यासाठी अग्निकर्म आणि विद्धकर्म हे आपण सर्रास करून पेशंटला सोयी पुरवतो. त्यांना पेशंटचा जो त्रास आहे, पेन मॅनेजमेंटचं काम होतं. म्हणजे पेशंट आतापर्यंत येणारे ॲसिक्लोफिनॅक, डायक्लोफिनॅक असे ॲलोपॅथीचे मेडिकेशन घेऊन तो पेशंट इकडे आलेला असतो. मॅक्झिमम स्टेरॉइड पण वापरलेले असतात. तर त्याचं जे पेन आहे ते त्या गोळ्यांना पण कमी होत नाही. जेवढं अग्निकर्म विद्धकर्मांना त्वरित पेन कमी होतं, असं आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं बी आणि पेशंटला विचारल्यानंतर पण स्वतः पेशंट सांगतो की सर, अग्निकर्म विद्धकर्म केल्यानंतर हा जो त्रास आहे हा बराच कमी झालेला आहे.
बिलकुल बिलकुल
तर पेशंटला सतत 3 दिवस तरी आम्ही बोलवतो अग्निकर्म विद्धकर्म स्पेशल ट्रीटमेंटसाठी. आणि बाकीची शमन चिकित्सा जी आहे, म्हणजे औषधी वगैरे देऊन पेशंटला पोट व्यवस्थित करणं, कारण की मॅक्झिमम जे आजार आहेत ते पोटातूनच तयार होतात. म्हणजे अग्निमंद होते पेशंटची आणि अग्निमंद होण्याचे कारण बरेचसे आहे. दिनचर्या असो, त्यानंतर आहारातील खानपान, अति उष्ण तीक्ष्ण या सगळ्या गोष्टीतून अग्निमंद्य होते आणि जास्त करून संतर्पणोत्थ आजार जे आहेत तेच पाहायला मिळतात. आणि लेडीजच्या बाबतीत पांडू म्हणजे रक्त कमी होणं, रक्तक्षय हे झाल्यानंतर आजार हे बरेचसे लेडीज मध्ये पाहायला मिळतात. तर वाताचे आजार आणि आमवात हे जास्त करून स्त्रियामध्ये आतापर्यंत मला तरी आढळले.
बघितले गेले आहेत. बरोबर. सर, सियाटिका बद्दल आपण मगाशी बोलत होतो, जे की नस दबणे आणि त्याचबरोबर मानेची नस दबणे, पाठीची जी काही नस दबणे, तर याच्यावरती आपली उपचार पद्धती नेमकी कशी आहे? कारण बरेच लोकांना याचे खूप छान रिझल्ट आलेले आहेत तुमच्याकडे येऊन आणि वेगवेगळ्या माध्यमातून लोकांकडून हे ऐकायला सुद्धा मिळालेले आहे की खूप छान रिझल्ट आहेत त्याचे. तर नेमकी याची उपचार पद्धती कशी आहे, याच्या मागे काय गमक आहे, प्लीज आमच्या
बर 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 सियाटिका किंवा जॉईंट्स जे आजार आहे तर त्यामध्ये मॅक्झिमम सियाटिका जे आजाराला आपण आयुर्वेदात गृध्रसी नावाचा आजार म्हणतात, ज्यामध्ये की गृध्रसीवर म्हणजे त्यामध्ये चिमचिमायन होतं पायामध्ये आणि गिधाडासारखी चाल होते गृध्रसी आजारात. तर तो आजार जो आहे तो वाताचा आणि वात कफज असे दोन प्रकारामध्ये आयुर्वेदात त्याचं वर्णन आहे. म्हणजे रुग्णाच्या शरीरामध्ये कफ वाढतो आणि वात पण वाढतो. तर वात आणि कफाचे आजार म्हणजे एकतर आहारातून कफ वाढणार आणि जास्त करून दैनंदिन मध्ये वाताचे म्हणजे आहारातून पण रुक्षता वगैरे निर्माण होतो, कोरडं खाणं किंवा मग वातवृद्धिकर खाणं, अंगाला कधीही तेल न लावणं, जे की आयुर्वेद ग्रंथामध्ये स्नेहन सांगितले रोज करायला, अभ्यंग सांगितलंय, पण ते आजकाल डेली रुटीन मध्ये कोणीही करत नाही. तर दिनचर्या व्यवस्थित नसल्यामुळं हे वात आणि कफाच्या आजारातून सियाटिका चे जे आजार आहेत ते मॅक्झिमम डेव्हलप झालेले आहेत. तर आम्ही आजार ट्रीट करताना सियाटिकाला विद्धकर्म बेस्ट ट्रीटमेंट आहे. विद्धकर्माचा सियाटिक नर्वच्या ठिकाणी पॉइंट्स विद्ध हे केल्यानंतर, प्रिक केल्यानंतर, म्हणजे अकुपंचर केल्यानंतर, त्यानंतर नी जॉईंटच्या वरती 4 बोट आणि नी जॉईंटच्या खालती 4 बोट, असं विद्धकर्माचे अकुपंचर केल्यानंतर, ट्रीटमेंट केल्यानंतर बऱ्याच पेशंटला 3-3 दिवसामध्ये पेन कमी झालंय. आणि जेव्हा पेन कमी झाल्यानंतर मग पेशंटला आपण सुरुवातीलाच 15 दिवसाचे औषध देतो. तर सुरुवातीला 15 दिवसाच्या औषधीमध्ये वातकफ शामकच सर्व औषधी. आता माझ्या निदर्शनास सियाटिका नर्वमध्ये मी जास्त करून लक्ष्मी विलास नावाची टॅबलेट, गोक्षुरादी गुगुळ, चंद्रप्रभा आणि रात्रीचा रासना सप्तक काढा गंधर्व तेलासोबत आणि एक 2 वर्षापूर्वी नाडी परीक्षणातून शालीपर्णी, कृष्णपर्णी, गोक्षूर हे 3 चूर्ण माझ्या त्यावेळेस आले होते, तर ते मी सर्रास वापरतो. तर ह्या शालिपर्णी कृष्णपर्णी गोक्षूर या चूर्णातून हस्तपात चिमचिमायन बरचसं कमी होतं पेशंटचं. तर एका पेशंटला माझं न एका पेशंटला न दिल्या गेलं, तर दुसऱ्या वेळेस तो पेशंट मला सांगितलं की अजून मुंग्या कमी नाही झाले, तर दुसऱ्या वेळेस मी त्याला ते वापरलं चूर्ण, तर बरंच त्याचं त्याने कमी कमी झालं.
कव्हर झालं.
तर त्यातून मला कळलं की हे हस्तपात चिमचिमायन म्हणजे हाताला पायाला मुंग्या जे येणं आहे त्यावर हे चूर्ण जे आहे प्रभावी आहे.
प्रभावी आहे. बिलकुल. याचबरोबर जे काही नी जॉईंट आपण बघत असतो त्याच्यावरती पण आपली खूप छान उपचार पद्धती आहे. ती उपचार पद्धती नेमकी कशी अवेलेबल जाते रुग्णांवरती?
नी जॉईंटसाठी पण मॅम आपण अग्निकर्म विद्धकर्म तर आहेच आणि नी जॉईंटसाठी आता जॉईंट हे डिफॉर्मिटी जी आहे ती अस्थिधरा कला संदर्भात आहे. सायव अस्थिधरा कला, सायव पक्वाशयधरा कला हे असं आयुर्वेदात वर्णित आहे. म्हणजे पक्वाशय धरा कला म्हणजे पक्वाशय जे आहे म्हणजे स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईन यामध्ये बऱ्याचशा पेशंटचं बिघाड होते. म्हणजे खाण्यापिण्यातून असो किंवा बऱ्याच लोकांना मल साफ होत नाही, म्हणजे संडास साफ होत नाही. तर संडास न साफ झाल्यामुळं वात वाढतो आणि वाताचं ठिकाण ही पोट अधोभागच सांगितलंय. पित्ताचं आमाशय आणि ऊर्ध्व भाग जो आहे तो कफाचा सांगितलाय. तर अधोभागात जर मलची संचिती होते वारंवार वारंवार, म्हणजे पोट साफ नाही होत थोडक्यात, तर त्यातून मग वाताची वृद्धी होते आणि वात वाढल्यानंतर तो वात इतर ठिकाणी जाऊन शाखा आश्रित होतो आणि शाखा आश्रित झाल्यानंतर मग त्याला जॉईंट पेन चालू होतात. तर त्यासाठी आपण अग्निकर्म खूप बेस्ट ट्रीटमेंट आहे. ती जर त्याला पित्त साधर्म्य असेल, जर पित्ताचे वृद्धी होऊन म्हणजे त्याला खानपानामध्ये जर आम्लवर्धक आहार किंवा पित्तवर्धक आहार जर असतील मसाल्याचे किंवा वांग, आम्ल आंबट असे टमाटे वगैरे नेहमी नेहमी सर्रास खाण्यात असेल किंवा हिरवी मिरचीचा ठेसा हे जर खाण्यात असतील तर त्याला जास्त करून पित्तवर्धक जॉईंट पेन म्हणजे त्याच्या ठिकाणी त्या जॉईंटच्या ठिकाणी उष्णता जाणवेल जॉईंटच्या ठिकाणी, तर त्याला पित्ताच्या संदर्भातले औषधी आपल्याला द्यावे लागतील आणि त्यातून मग जॉईंट पेन कमी होईल. आणि माझ्याकडं काही काही पेशंट आम्लपित्त घेऊन येतात आणि त्यांना सुद्धा त्यातून ॲसिडिटी हा त्रास राहतो. तर आम्लपित्तातून पण म्हणजे ॲसिडिटी नेहमी नेहमी वाढून त्यांची ॲसिडिक जी रक्तातली लेवल आहे ती वाढून वाढून त्याला एक ठिकाण भेटतं नंतर वयानुसार, वयाच्या 35-40 नंतर जे की वाताचं चालू होऊन जातं तेव्हा. तर त्यात मग आम्लपित्तवर्धक जॉईंट पेन असं आम्ही ट्रीट करतो. तर त्यात आम्लपित्ताची चिकित्सा प्लस जॉईंटची चिकित्सा आणि मल अनुलोमन हे केल्यानंतर बऱ्याचशा पेशंटला त्यावेळेस बरं वाटतं.
बरोबर. सर, जे काही तुम्ही आता ॲसिडिटी बद्दल बोललेले आहेत, ॲसिडिटीचे पण भरपूर प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारे लोकांना ॲसिडिटी होत असते. त्याचबरोबर एक आताही अलीकडे आपण बघतो आहे की पोटांचे जे काही आजार आहेत त्याच्यातून होणारी जी काही ॲसिडिटी आहे त्याबद्दल आम्हाला तुमच्याकडनं थोडंसं मार्गदर्शन हवंय.
बर, आता माझं खास करून काम जे आहे सध्या तरी या 4 वर्षाच्या काळामध्ये एक सियाटिका, पोटाचे आजार, त्यानंतर जॉईंट पेन, मूळव्याध, त्यानंतर कमरेचे मणक्यातील गॅप, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस, लंबार spondylosis यावर आणि सर्दी, कफ, ॲलर्जिक रायनायटिस, सर्दी, श्वास, दमा यासारख्या पेशंटला आतापर्यंत मला चांगल्या उपचार पद्धती देता आल्या आणि योगायोगाने ते चांगल्या बरे पण झाले. तर त्यामध्ये पोटाचा आजाराचा विचार केला असता पोटाचे आजार जे आहेत हे आपल्याला डेली रुटीनमध्ये खाण्यापिण्यातूनच सगळं बिघडलेलं आहे. तर आयुर्वेदामध्ये 4 प्रकार अजीर्णाचे सांगितलेले आहेत. अजीर्णाचे म्हणजे खाल्लेलं न पचणे. तर अजीर्ण, रसशेष अजीर्ण, साम अजीर्ण, विष्टब्ध अजीर्ण आणि विदग्ध अजीर्ण. तर जेव्हा पेशंट हा पित्त प्रकृतीचा असतो आणि त्याला खानपान जर आम्लवर्धक, मसालेदार हे भेटलं तर विदग्ध अजीर्ण त्याला लवकर होतं. आणि विदग्ध अजीर्णाचे लक्षणं जे आहेत ते छातीत जळजळ, डोळ्यात जळजळ, तळहात तळपायात आग अशा प्रकारचे लक्षणं त्याला ॲसिडिटी मधून उत्पन्न होतात, ॲसिडिटी सारखे उत्पन्न होतात. त्यानंतर साम अजीर्णामध्ये त्याला जास्त करून हल्लास म्हणजे मळमळ करणे, त्यानंतर डोकं दुखणे, मायग्रेनचे पेशंट बरेच यातूनच येतात ॲसिडिटीतून. तर ते पण बरेच असे मायग्रेनचे पेशंट आपल्याकडे कव्हर झालेले आहेत शिरशुलाचे. त्यानंतर विष्टब्ध अजीर्ण, विष्टब्ध अजीर्णामध्ये आध्मान आटोप असतो, म्हणजे पोट गच्च असतं, गॅसेस असतात, त्यांना चिकट संडास होते. हे जे पेशंट आहेत यांना पक्वाशयावर काम करावं लागतं. पक्वाशयावर काम केल्यानंतर त्यांना जे आहे त्यांचं मला अनुलोमन करावं लागेल, म्हणजे पोट साफ करावं लागेल आणि गच्चपणा, गॅसेस, न जिरलेलं अन्न पचवण्यासाठी त्यांना औषध द्यावं लागतील. तर ते बरेच पेशंट 4 ते 6 महिन्यात कव्हर झालेले आहेत आतापर्यंत.
बरोबर, नक्कीच. सर, आता जे काही लहान मुलं आहेत आपण त्यांना कफचा जो खूप त्रास असतो, जे काही कमी वयाचे मुलं असतात, त्याचबरोबर जसं जसं वय वाढतो तसं तसं ॲसिडिटीचं जे रूप आहे ते वेगवेगळं होत जातं. तर आपल्याकडे या लहान मुलांवरती काही उपचार पद्धती आहेत का की त्यांना कफ होऊ नये, किंवा मग आणखीन काही उपचार पद्धती लहान मुलांसाठी आहेत का विशेष करून? आणि त्याचबरोबर अलीकडे आपण बघतो आहे की सुवर्णप्राशन खूप दिलं जातं आजकाल मुलांना. सुवर्णप्राशन आपल्याकडेही दिलं जातं का? त्याचे काय फायदे आहेत प्लीज सांगा.
बर, तसं लहान मुलांच्या बाबतीत विचार केला तर लहान मुलांचं शरीर हे कफाचं शरीर असतं. तर कफवर्धक आहार जे आहेत ते सर्रास करून लहान मुलांना आवडतात. म्हणजे खाण्यामध्ये गोड, सर्रास करून आवडतं, थंड आवडतं.
बरोबर.
तर गोड जर अति प्रमाणात खाल्लं तर त्यातून जंत होण्याचे चान्सेस जास्त राहतात. तर लहान मुलांना जंत बऱ्याच रुग्णांना होतात, पेशंट बच्चूंना. आणि जर जंत जर झाले तर त्या मुलांचं जे आहे ते पोट साफ होत नाही. आणि जर पोट साफ झालं नाही तर त्याला परत बाकीचे जे आजार आहेत ते व्हायला लागतात व्यवस्थित पोट साफ न झाल्यामुळे. तर सर्दी कफ चे जे पेशंट आहे लहान मुलं, तर त्यांना सर्रास करून हा त्रास होतोच लहान मुलांना. तर सर्दी कफाचे लहान मुलांची मुलं बरेच पेशंट आपल्याकडं कव्हर झालेले आहेत सर्दी कफाचे जे आहेत त्यावर फक्त आपण जंताची ट्रीटमेंट, पोट साफ व्हायची ट्रीटमेंट आणि कफ कमी होणाऱ्या औषधी हे एवढंच आपण देतो आणि मॅक्झिमम प्रमाणात गोळ्याच आपण वापरतो त्यांना.
बरोबर, नक्कीच. आणि त्याचबरोबर आपण सुवर्णप्राशन बद्दल बोलत होतो की सुवर्णप्राशन आपल्याकडे दिलं जातं का?
हो, सुवर्णप्राशन आपल्याकडं दिलं जातं आणि सुवर्णप्राशनाचे खूप छान रिझल्ट आपल्याकडं मिळतात. म्हणजे आपण स्वतः सुवर्णप्राशन बनवतो. त्यात आपण जे बुद्धिवर्धक घृत आहे ते आपण स्पेशली बुद्धिवर्धक घृत बनवतो आणि त्यात नंतर सुवर्ण भस्म 100 ग्राम त्यात टाकतो. तर त्यात सुवर्णप्राशन सुवर्णयुक्त घृत जे आहे ते अतिशय चांगलं बनतं आणि त्यांना जे लहान बच्चू आहे त्यांची बुद्धी, स्मृती, एकाग्रता खूप लवकर वाढते आणि जे आजार जे इम्युनिटी कमी पडल्यामुळं लहान लेकरांना होतात तर ते बरेचसे टाळता येतात सुवर्णप्राशनमुळे.
बिलकुल बिलकुल.
तरी सर्वांनी सुवर्णप्राशन करायला हवं.
बरोबर, नक्कीच. आणि जे काही पालक वर्ग आम्हाला यावेळेस बघतो आहे त्यांना खरंच मीही यावेळेस सल्ला देईल की सुवर्णप्राशन आपण आपल्या पाल्यांना अवश्य द्यायला पाहिजे. त्याचे खूप फायदे आहेत आणि बुद्धिवर्धक पण आहे ते. तर याचबरोबर आपण खूप छान माहिती घेतलेलीच आहे सरांकडनं. मी तुम्हाला सांगू इच्छिते की मणक्यांचे जे काही आजार आहेत किंवा नस दबणे याचे काही बाईट्स पण आम्ही आमच्या चॅनलवरती प्रदर्शित करीत आहोत, जेणेकरून तुम्हाला त्या पेशंटचे प्रतिक्रिया ऐकायला मिळतील. सर, खूप छान वाटत आहे तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. यावेळेस अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत ज्यांना मणक्याचा त्रास आहे किंवा नस दबणे, सायटिका, सायकेटिका यासारख्या अनेक आजारांनी ते ग्रस्त आहेत आणि बरेच लोकांना वाटतेही की आपण आयुर्वेदिक उपचार घ्यावेत, पण त्याचबरोबर काही गैरसमज त्यांना याबद्दल वाटतात. तर काय सांगाल, काय सल्ला द्याल जाता जाता या सगळ्या दर्शकांना?
आयुर्वेद हा पुरातन काळापासून चालत आलेला आहे. तर जॉईंट पेन आजकाल डेली रुटीनमध्ये जे मणक्याचे आजार आहे, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस आहे, हे तयार होण्यासाठी आजकालची डेली लाईफ आहे तीच कारणीभूत आहे. कारण की जोपर्यंत आपण खाल्लेलं पचवत नाही आणि खाल्लेलं कसं पचणार, आपण व्यवस्थित आता खाणंच नाही व्यवस्थित. बाहेरचं जे आहे ते आपण junk food, fast food हे प्रमाण बऱ्याच प्रमाणात आपण सेवन करतो.
Junk food, fast
त्यानंतर व्यवस्थित दिनचर्या पण नाही आणि रात्री झोपण्याचं, सकाळी व्यायाम करण्याचं हे कुठेच कोणाकडून जास्त बघायला मिळत नाही. जर आपले हड्डी जी आहे अस्थि ती जर व्यवस्थित प्राकृत नसेल तर मग हे त्रास व्हायला मॅक्झिमम कारणीभूत होतात. आता सर्वायकल स्पॉन्डिलायसिस माझ्याकडे बरेच पेशंट आले तर त्यांच्यामध्ये मला एक गोष्ट पाहायला मिळाली की त्यांचं जे नासा जे आहे त्यांचं पुरण व्यवस्थित नाही. म्हणजे नासा म्हणजे काय, जे नाक आहे त्यातून घेणारं ऑक्सिजन जे आहे प्राणवायूचं पुरण ते बऱ्याच पेशंटचं कमी आहे. म्हणजे आपण फक्त ऑक्सिजन नाकातून घेतो ते फक्त आपल्या फुफ्फुसात जात नाही तर ते 10 ठिकाणी जातं आपल्या. तर ते आपल्या ज्या सगळ्या दशच धमन्या आहेत किंवा बाकीचं जे अवयव आहेत त्यापर्यंत सगळ्यांपर्यंत प्राणवायू खूप महत्वाचा आहे. पेशी पेशींना ऑक्सिजन हे लागतं. तर जर हड्डीला व्यवस्थित ऑक्सिजन नाही पुरलं, आता ऑक्सिजन न पुरण्याचे कारण बरेच आहेत. एक तर काही काहींना कफ होतो नेहमी नेहमी, काही काहींना कळत पण नाही की छातीत आपल्या कफ साचलाय, नेहमी नेहमी घशात चिकट कफ येतो, काहींना दम लागतो, चालताना दम लागतो. तर आणि रक्त पण काहींचं कमी राहतं. जर रक्त आणि ऑक्सिजन हे दोन्हींची कमतरता जर नेहमी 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 जर होत असेल तर त्यातून मॅक्झिमम सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, लंबार spondylosis सारखे आजार तयार होतात.
बिलकुल, नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you ma'am, thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर निलेशजी निकम सर. आपण बघितलेलं आहे की सरांचा जो काही फोकस आहे, जी स्पेशालिटी आहे त्याच्यावरती त्यांनी खूप छान उपचार केलेलेच आहे, पण त्याचबरोबर त्याचे रिझल्ट्स देखील आपल्याला खूप छान बघायला मिळालेलेच आहे. त्या माध्यमातून आम्ही इथले जे काही सुविधा आहेत तेही तुम्हाला दाखवणारच आहोत आणि त्याचबरोबर लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
तुमचं नाव काय बाबा?
उमाकांत नारायण शंकरवार, राहणार साखरखेर्डा.
काय त्रास होतो तुम्हाला?
ॲसिडिटीचा खूप त्रास होता मला. ॲसिडिटी आणि पोट साफ न होणे हा भयंकर त्रास होता. थोडंसं की थोडंसं खाल्लं तरी पोट असं गच्च राहायचं, जळजळ खूप व्हायची. त्याच्यानंतर मग मी जवळजवळ 6 महिन्यापूर्वी निकम साहेबांना भेटलो होतो. निकम साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी जी पहिली औषध दिली मला, त्या औषधीमध्ये रुपयात 4 आणे फरक पडला. नंतर 6 महिन्यापासून त्यांची सतत औषधी मला चालू आहे. आता एकदम थोडंसं बरं वाटते, काही त्रास नाही आहे, काही नाही.
Thank you बाबा.
तुमचं नाव काय दादा?
माझं नाव इरफान शेख.
राहणार?
राहणार मेहकरच.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
मला नोज ॲलर्जीचा त्रास होता, म्हणजे तिच्यात शिंका येणे, नाकाला पाणी येणे, नाक जे हे ब्लॉक होणे, तर हा त्रास होता मला.
बरं, किती महिन्यापासून त्रास होता?
हा त्रास 6 महिन्यापासून मला होता.
बरं, मग आता माझी औषध किती दिवस घेतली?
आता तुमची औषधी 1 महिना झाला आहे मी घेत आहो, तर मला चांगला फरक जाणवत आहे.
बरं, तरी आता कितपत आराम वाटतोय?
आता 90% पूर्ण आराम वाटतोय मला.
आता नाकातून पाणी वगैरे वाहणं?
नाकातून पाणी वाहत नाही, शिंका बी येत नाही मला आणि नाक बी एवढी ब्लॉक होत नाही माझी.
बरं, त्रास कमी झाला आहे?
त्रास 90% मला कमी झाला आहे.
बरं, धन्यवाद. तुमचं नाव काय काका?
नारायण विठोबा शिंदे.
राहणार?
पारडी तिके, जिल्हा वाशिम.
बरं, काय त्रास होता?
अर्ध डोकं भरपूर दुखत जाई की 10-12 वर्षापासून काही कुठेच फरक पडला नाही. पुन्हा गेलो, औरंगाबाद गेलो, काही फरक वाटला नाही. मग अशीच माहिती भेटली की मेहकरले डॉक्टर निकम साहेब येतात. मग आलो निकम साहेबाकडं, मग त्यांना पंचकर्मा केली, सुया टोचल्या. त्यावेळेसपासून 100% आराम पडलेला आहे आपल्याला.
बरं, आता काही त्रास?
आता काहीच त्रास नाही एकदम.
अगोदर किती त्रास होता?
अगोदर भयानक जीव देण्याची वेळ आली ती माझ्यावर.
बरं.
फाशी घेण्याला गेलो मी, पण डोकं काही कुठं राहिलं नाही. पैसा भरपूर लागला, काही फरक पडला नाही. इथं म्हणजे फुकटात झाल्यासारखं आहे कमी पैशात. बरोबर आहे, एकदम 100% आराम भेटलेला आहे आपल्याला.
आता काही त्रास नाही ना?
काहीच नाही, एकदम नंबर एक देवासारखे डॉक्टर भेटले आपल्याला. हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्हाला जर या आयुर्वेदिक चिकित्सालयापर्यंत पोहोचवायचं असेल, श्री विश्वस्वामी आयुर्वेदिक चिकित्सालय व पंचकर्म केंद्रापर्यंत जर तुम्हाला यायचं असेल तर खाली ॲड्रेस सुद्धा आम्ही मेन्शन केलेला आहे आणि बाजूला नंबर सुद्धा दिलेला आहे. तरी सुद्धा तुम्ही येताना या नंबरवरती संपर्क साधू शकता आणि ॲड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.